विलेपार्ले पूर्व मुंबई येथील जुने पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर महापालिका प्रशासनाने जेसीबीच्या सहाय्याने पाडलेले आहे. या घटनेमुळे संपूर्ण देशभरातील जैन धर्मीय व्यथित झालेले असून जैन मंदिर पाडल्याच्या निषेधार्थ दक्षिण भारत जैन सभेच्या नेतृत्वाखाली सकल जैन समाजातर्फे गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. लढेगे जितेगें मंदिर वही बनायेगे, अधिकारी व कर्मचाऱ्यांना बडतर्फ करा, नहीं चलेगी नहीं चलेगी दादागिरी नहीं चलेगी अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेलेला होता. सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील जैन श्रावक श्राविका, मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी, विश्वस्त मंडळे, संस्था यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या होत्या. विश्रामबाग चौकातील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून हा मोर्चा निघाला. स्वस्तिकी भट्टारक पट्टाचार्य जिनसेन महास्वामी, माजी मंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर, दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, चेअरमन रावसाहेब पाटील, डॉक्टर अजित पाटील, खजिनदार संजय शेटे, सहखजिनदार अरविंद मजलेकर, माजी चेअरमन सागर चौगुले, महामंत्री प्राध्यापक ND Birnale हे अग्रभागी होते.
जैन समाजाचं जे मंदिर होतं ते अचानकपणे सकाळी उठून लवकर हे बेकायदेशीररित्या पाडण्यात आलं. त्या संदर्भामध्ये जैन समाजाचा आक्रोश हा राज्यभरच नव्हे तर देशभर ह्या जैन समाजाचा आक्रोश चालू आहे. अतिशय दुर्दैवी अशा पद्धतीची महानगरपालिकेनं आज अनेक ठिकाणी मगाशीसुद्धा ह्या ठिकाणी मनोगतामध्ये उल्लेख झाला, दाऊदच्या अनेक बेकायदेशीर इमारती आहेत, अनेक लोकांच्या बेकायदेशीर इमारती असतानासुद्धा ही इमारत ही जागा कायदेशीररित्या विकत समाजानं घेतली असताना त्या ठिकाणी मंदिर उभा केलेलं असतानासुद्धा जाणीवपूर्वक सकाळी पहाटे येऊन हे मंदिर पाडण्याचं काम ज्या शासकीय यंत्रणेनं ज्या महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या करवी हे झालेलं आहे त्याचा जाहीरपणे निषेध करण्यासाठी म्हणून आज ह्या ठिकाणी सांगलीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्याकडं आपण ह्या ठिकाणी निवेदन दिलं. मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चाला प्रचंड लोकांनी हे दिलं, पाठिंबा दिला. त्याचप्रमाणे इतर समाजाच्या सुद्धा, मग मुस्लिम समाज असेल, बाकीचा इतर लिंगायत समाज असेल, मराठा समाज असेल, या सगळ्या समाजांनी या सगळ्या कृत्याचा निषेध म्हणून आम्हाला सगळ्यांना ह्या मोर्चासाठी म्हणून पाठिंबा दिलेला आहे. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे नगरविकास मंत्री तथा उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदेसाहेब असतील, अजितदादा पवारसाहेब असतील, या सगळ्यांनी लक्ष घालून ह्या समाजाला, हा कारण हा समाज हा आयुष्यावर आधारित समाज आहे आणि त्यामुळं ह्या समाजाला जाणीवपूर्वक त्रास देणाऱ्यांचा तातडीनं त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि ज्या ठिकाणी जे मंदिर होतं त्या ठिकाणी हे मंदिर परत उभारलं पाहिजे. त्यासाठी म्हणून आम्ही सातत्यानं हा लढा शेवटपर्यंत चालू ठेवू आणि राज्याच्या उपमुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना या सगळ्या परिस्थितीची जाणीव करून निश्चितपणे ह्यामधनं न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
मंदिरात उद्ध्वस्त केलं, त्यासाठी हा आक्रोश मोर्चा घेतला होता. त्या आक्रोश मोर्चासाठी सर्व पंथाचे, सर्व धर्माचे त्यावेळेला लोक उपस्थित होऊन एक प्रचंड मोर्चा घेतला. आणि जैन समाज हा अहिंसक आहे हे पण लोकांना कळायला पाहिजे, कारण हा क्षत्रिय आहे, हिंसेवरती भरोसा नाही आहे. परंतु आमच्यावरती आणि आमच्या मंदिरावरती घाला होत असेल तर आम्हाला हिंसक व्हावं लागेल, हे या मेळाव्यातनं निदर्शनास आणून दिलेलं आहे. मला खात्री आहे की हे सरकार परत त्या ठिकाणी मंदिर बांधेल. सर्व जे या पंथाचे लोक आले होते, सांगली जिल्ह्यातनं कानाकोपऱ्यातनं आलेल्या सर्व आमच्या श्रावक बंधू भगिनींना ह्या मेळावा यशस्वी करण्यासाठी जे प्रयत्न केले त्याबद्दल मनापासून त्यांना धन्यवाद देतो. दक्षिण भारत जैन सभेच्या हाकेला प्रचंड प्रतिसाद मिळाल्याबद्दल सर्व समाजाच्या लोकांना आणि विविध संघटनेने यांना जो पाठिंबा दिला आहे त्यांचाही मी या निमित्तानं आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
विलेपार्ले येथे जे जैन मंदिर पाडण्यात आलेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. जे पाडलेलं मंदिर आहे ते परत आम्हाला आहे त्या स्थितीत परत बांधून द्यावं असं आम्ही BMCकडे विनंती करतो आणि आमचं मंदिर हे झालंच पाहिजे.
जिनेंद्र, ज्या अधिकाऱ्यांनी हे जो बुलडोजर लावून मंदिर पाडलेलं आहे त्याची बदली न करता त्याला कायमचं कामावरून काढून टाकायला पाहिजे. आमच्यावर जो अन्याय झाला आहे त्याची आम्ही वाचा फोडणार आहोत, पण या अधिकाऱ्याला मात्र कायमचं घरी बसवावं असं मला जैन समाजाला वाटतंय.
जैन समाज अहिंसा प्रधान सुरुवातीपासून आहे आणि कायम नक्कीच राहणार आहे. परंतु आमच्या भगवान आदिनाथ भगवंतांनी पहिल्यांदाच सांगितलं होतं, अशी मशी कृषी विद्या वाणी शिल्प, अशी म्हणजे तलवार, स्वतःच्या संरक्षणासाठी वेळ आली तर तलवारसुद्धा हातात घ्यायला पाहिजे, असा हा क्षत्रिय धर्म आमचा आहे. आणि या धर्मावरती ह्या विले पार्लेच्या आतापर्यंत आम्ही फक्त पार्लेजी ऐकलेलं होतं, पण पार्लेजी नाही, ह्या विले पार्लेजीमध्ये आमचं जैन समाजाचं मंदिर अगदी अन्यायपूर्वक पाडण्यात आलेलं आहे. आणि हे छुपं कारस्थान आमचा क्षत्रिय धर्म म्हणतो, बघताय काय भ्याडासारखं मागणं हल्ला करू नका, काय करायचं आहे ते समोर हल्ला करा.